नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
सोलापूर शहर भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर यांच्या शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल प्रभाग क्रमांक 3 सोलापूर महानगरपालिकेचे बुलंद आवाज माजी सभागृह नेता सुरेश पाटील यांचे चिरंजीव युवा नेता बिपिन पाटील यांच्या नेतृत्वाखाली रविवारी शिवस्मारक सोलापूर येथे रोहिणी तडवळकर यांची भारतीय जनता पार्टीचे नूतन शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी युवा नेता बिपिन पाटील, रेवण वग्गूर, मनोज टिंगी, जेमिनी नवरात्र महोत्सव मंडळाचे अध्यक्ष पवन तगारे, अविनाश सोलगी, सिद्धराम हळ्ळी, लक्ष्मण पुजारी, श्रीशैल हिरेमठ, यशवंत पुराणिक, सचिन म्हेत्रेज, प्रवीण डोळे, प्रकाश पुजारी, विजय पुजारी, मल्लू कोळी, कुमार शिरसिगीकर, नागू कोळी, राहुल संकाराम, देवराज पाटील, बसवराज कर्ली, विनायक पाटील, जंबण्णा होसमणी, लिंगराज पाटील, सुरेश मंदकल, नवीन गोटीकमुल, संतोष कोळी, आकाश कोळी, लिंगराज मासरेड्डी, नितीन शेजूळ, अफसर नालवार, सिद्धराम मंदकल, विजय कोळी, अंबादास पाटील, सिद्धराम गंधाळकर, चिदानंद मासरेड्डी, अमर माडा, अभिषेक भाईकट्टी, विनायक डोळे, कुमार कामूर्ती, महेश गोरकल, प्रवीण कैरमकोंडा, रवी मंदकल, रेड्डी गोरकल, प्रशांत बाकळे, शिवा मंदकल आदी बिपिन पाटील समर्थक बहुसंख्येने उपस्थित होते.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.